अध्याय चौथा, दिवस चौथा, ज्ञान कर्म संन्यास योग. या अध्यायात माऊली ज्ञानेश्वरांनी गीतेचा उदय कधीपासून झाला, अर्थात ही गीता कोणी कोणास सुरुवातीस सांगितली, हा विषय या अध्यायात माऊलीने सविस्तरपणे वर्णन केलेला आहे. अर्जुनाला कृष्ण परमात्मा सांगतात, हे अर्जुना, हे ज्ञान मी तुला यापूर्वीही दिलं आहे बरं का. म्हणजे विवस्वत मनूच्या काळापासून ते आजपर्यंत मी तुला गीतेचं ज्ञान प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. प्रत्येक जन्मामध्ये तुझं नाव वेगळं आहे, परंतु मी हे ज्ञान तुला प्रत्येक वेळी देतच आलेलो आहे. त्यावेळेस अर्जुन प्रश्न करतो, देवा, विवस्वत कधीचा आणि मी कधीचा, तुम्ही कधीचे, हे काही मला पटत नाही. तुम्ही त्यावेळेस कसे? त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते, गीतेतील प्रसिद्ध श्लोक यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मन सृजाम्यहम, या श्लोकाचा उदयसुद्धा या चौथ्या अध्यायातच आहे. हे अर्जुना, मी याच जन्मात तुझ्यासोबत आहे असं नाही रे. ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येतं ना, ग्लानी येते ना, त्या त्यावेळेस मी अवतीर्ण होतो, धर्माचं रक्षण करतो, दुष्टाचा संहार करतो आणि भक्तासा भक्ताच्या कार्यासाठीच तर मी अवतार घेतो. तुला सांगू अर्जुना, तुम्हाला वाटतं की तुम्ही माझं भजन करताय, पण खरं असं आहे, जे भक्त माझे अंतकरणापासून श्रद्धेने भजन करतात ना, त्या भक्ताचं भजन मी सुद्धा करत असतो बरं का. सृष्टीचा व्यापार चालावा, सृष्टीचा व्यवहार चालावा, यासाठी चार वर्णाची, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनीची, चार खाणीची निर्मिती केली, वर्णव्यवस्था निर्मिती केली. यामध्ये कमी अधिक कोणाचं स्थान नसून कर्मानुसार वर्ण मी ठरवले आहेत असं श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. आणि जर माझ्यापर्यंत तुम्हाला यायचं असेल ना, तर तुमच्यामध्ये मी कर्म करत आहे हा भाव असायलाच नस नको. नैष्कर्म्य भावनेने, नैष्कर्म्य रीतीने जो कोणी माझं भजन करेल ना त्याचाच मी आहे बरं का. यासाठी विशेष म्हणजे या अध्यायात माऊली ज्ञानोबारायांनी सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते हे उदाहरण बाराव्या शतकात दिलं. आम्हाला कोपर्निकस, गॅलिलिओ पंधराव्या सतराव्या शतकातले आम्हाला वैज्ञानिक माहिती आहेत की त्यांनी सांगितलं पृथ्वी फिरते, सूर्य स्थिर आहे. पण याही अगोदर माऊली ज्ञानोबारायांनी बाराव्या शतकात सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते हे नैष्कर्म्य भाव सांगत असताना ओवी वापरून सांगितलेलं आहे. या अध्यायात यज्ञाचे प्रकारही माऊली सांगतात. ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं, त्यासाठी माऊली सांगतात संतांची आणि गुरुची सेवा करावी लागते. मनातील वाईट विचार बाजूला ठेवावे लागतात. आपल्याकडून कोणाचंही अहित होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. जो कोणी हे करेल ना त्यालाच निसंशय ज्ञान प्राप्त होऊ शकतो आणि ज्याला हे करता येणार नाही त्याला ज्ञान प्राप्त होणार नाही, हे सुद्धा माऊली या अध्यायात सांगतात. आणि ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर सर्वप्रथम मनातील संशय सोडावा, श्रद्धेने भगवंताचं स्मरण करावं, भगवंताच्या गुणाचं श्रवण करावं. कारण श्रवण अशी शक्ती आहे. नवविधा भक्तीतील प्रथम भक्ती म्हणजे श्रवण. यासाठी आपल्याला फक्त आपले सर्वांगाचे कान करून भगवंताचे गुण आपण ऐकलो ना की आपण मात्र भगवंताशी सहज एकरूप होतो. असं ज्ञानाने कर्माने देहीच संन्यासी वृत्ती धारण करता येते हे सांगणारा आजचा हा अध्याय. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.